मित्रांनो, व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, टी ई टीचा अभ्यास करत असताना जर मागच्या वर्षीचे किंवा मागे झालेले पेपर जर अभ्यासले तर त्या पेपरमध्ये आपल्याला एक गोष्ट या ठिकाणी जाणवते की सा सारख्याच घटकांवर प्रश्न हे रिपीट झालेले आहेत. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण समीकरण या घटकावरील जे दोन हजार वीस आणि दोन हजार एकोणीस या पेपरमध्ये जे प्रश्न आले, एका गुणासाठी एक या समीकरणावर प्रश्न आलेला आहे, तर ते सोडूया. बघा सोप्या पद्धतीनं. बघा या ठिकाणी एक्स वर्ग वजा नाईन एक्स अधिक वीस छेदस्थानी आहे एक्स वजा चार बरोबर शून्य, तर एक्स ची या ठिकाणी व्हॅल्यू काढायची आहे. अतिशय सोपं आहे. बघा आपण अवयव पद्धतीने या ठिकाणी ही समीकरण सोडवणार आहोत. अगोदर वरचे एक्स वर्ग वजा नाईन एक्स अधिक वीस याचे अवयव आपण पाडून घेऊ. बघा एक्स वर्ग वजा नाईन एक्स अधिक वीस, बघा अतिशय सोपं आहे. या ठिकाणी वीस जी संख्या आहे आणि या एक्स ची व्हॅल्यू एक आहे, तर याचा गुणाकार काय होतो तर वीस या वीस होतो आणि मध्ये आहे नाईन एक्स. तर आपल्याला अशा पद्धतीने अवयव पाडायचे की ज्यांची बेरीज वीस आली पाहिजे, गुणाकार वीस आला पाहिजे आणि बेरीज नऊ आली पाहिजे. आता बेरीजच का करायची, कारण इथं बेरजेचं चिन्ह आहे, बेरजेचं चिन्ह आहे म्हणून त्या दोन अवयवांची बेरीज नऊ आली पाहिजे, परंतु गुणाकार मात्र वीस आला पाहिजे. आता वीस या संख्येचे जर अवयव पाडले तर चार आणि पाच हे पण अवयव पडतात, त्यानंतर वीस आणि एक हा अवयव पडतो, दहा आणि दोन हे अवयव पडतात, त्याच्यानंतर असे अनेक अवयव पडतात, परंतु आपल्याला दोघांची बेरीज नऊ आली पाहिजे असे अवयव आपल्याला मिळालेले आहेत. ते आहेत चार आणि पाच, चार पंचे वीस, चार आणि पाच नऊ, म्हणजे आपल्याला हे दोन अवयव या ठिकाणी लिहून घ्यावं लागतील. बघा एक्स वर्ग वजा चार एक्स, आता या ठिकाणी बघा आपल्याला परत एकदा वजाच घ्यावा लागेल, कारण की मायनस मायनस प्लस होत असते, म्हणून पाच एक्स अधिक वीस. आता इथं आपण मायनस का घेतलं तुमच्या लक्षात आलं असेल, मायनस मायनस या ठिकाणी प्लस होते म्हणून हे मायनस आणि हे मायनस म्हणजे या ठिकाणी प्लस केली तर नाही, म्हणून आपण इथं मायनस घेतलेला आहे. आता या ठिकाणी बघा हे जे अवयव पडलेले आहेत हे आपण सोडवून घेऊया. या ठिकाणी एक्स कॉमन निघेल, एक्स वजा चार, त्याच्यानंतर इथे मायनस फाईव्ह बाहेर निघेल आणि आतमध्ये राहील एक्स वजा वीस, सॉरी एक्स वजा चार. आता इथं वजा का झालेला आहे, जेव्हा आपण मायनस फाईव्ह या ठिकाणी इंटू करू, गुणाकार करू, तेव्हा मायनस आणि प्लसचा गुणाकार हा मायनस येत असतो, हे आपण इथे लक्षात ठेवूया. त्याच्यानंतर या ठिकाणी जर सोडून घेतलं तर एक्स वजा चार एक्स वजा चार हे आपण एक वेळा घेत असतो आणि बाहेरचे जे आहेत एक्स आणि वजा पाच हे सेपरेट घेत असतो. एक्स वजा पाच एका कंसामध्ये, एक्स वजा चार दुसऱ्या कंसामध्ये, आणि जे छेद होता एक्स वजा चार हे आपण छेदस्थानी लिहून घेऊया.
एक्स वजा चार. मित्रांनो या ठिकाणी लक्षात आला असेल तुम्हाला, या ठिकाणी एक्स वजा चार खाली सुद्धा एक्स वजा चार हे कट होतात. आपली आपल्याला मिळालेला आहे एक्स वजा पाच. आता समीकरणाचा एक रूल असतो, एक्स वजा पाच म्हणजेच एक्स समोर शून्य असतं, म्हणून हे वजा पाच या इकडे इकडे जातील, म्हणजेच या ठिकाणी इकडे घेऊया आपण एक्स ची व्हॅल्यू असणार आहे वजा पाच आहे ते प्लस पाच होतील, म्हणजे एक्स ची व्हॅल्यू असणार आहे पाच, म्हणजे उत्तर असणार आहे आपलं पाच. आता अशाच पद्धतीचं दुसरं सुद्धा एक उदाहरण आपण घेऊन बघणार आहोत, म्हणजे आपल्याला समजायला अतिशय सोपं जाईल. बघा मित्रांनो, टी टी क्वेश्चन पेपर दोन हजार वीस मधला हा प्रश्न आहे आणि दोन हजार एकोणीस मधला आधीचा होता. सेम प्रश्न आलेला आहे, फक्त याच्यातल्या व्हॅल्यू बदललेल्या आहेत, नंबर बदललेले आहेत. आता पुन्हा एकदा आपल्याला सेम अवयव पद्धतीने सोडून घ्यायचा आहे. बघा एक्स वर्ग दहा एक्स अधिक चोवीस याचे अवयव पाडूया आपण. एक्स वर्ग वजा दहा एक्स अधिक चोवीस. आता चोवीसच्या या ठिकाणी व्हॅल्यू जर आपण पाडले, अवयव जर पाडले तर बारा दुने चोवीस पण होतात, त्याच्यानंतर सहा चौक चोवीस पण होतात. आता आपल्याला दोघांची बेरीज आपल्याला काय आली पाहिजे, दहा आली पाहिजे, कारण इथे बेरजेचं चिन्ह आहे. मग बेरीज आपल्याला आलेली आहे सहा आणि चार दहा होतात, म्हणून आपल्याला हे अवयव उचलायचे आहे. आता हे अवयव आपण इथे समीकरणामध्ये ठेवूया. एक्स वर्ग वजा सहा एक्स, आता इथे चिन्ह कोणतं घ्यायचं आपल्याला, या ठिकाणी मायनस घ्यावं लागेल, कारण की मायनस मायनस प्लस होते म्हणून मायनस, त्याच्यानंतर चार एक्स अधिक चोवीस जशाला तसे. आता यामध्ये कॉमन काय निघते बघूया. इथे एक्स निघते, एक्स वजा सहा, इथं वजा चार बाहेर निघेल, कॉमन निघेल, परत कंसाच्या आतमध्ये एक्स वजा सहा, सहा चौक चोवीस. म्हणजे या ठिकाणी बघा एक्स वजा सहा एक्स वजा सहा हे या ठिकाणी सेम टू सेम आलेले आहेत. त्यापैकी एक घेऊया, एक्स वजा सहा दुसऱ्या कंसामध्ये एक्स वजा चार, आणि हा जो आपला छेद होता हा छेद जशाला तसा लिहून घेऊया, एक्स वजा सहा. आता या ठिकाणी आपल्या लक्षात आलं असेल मित्रांनो, एक्स वजा सहा एक्स वजा सहा हे कट होतील, आपल्याला मिळालेलं आहे एक्स वजा चार, एक्स वजा चार. आता जेव्हा एक्स वजा चार बरोबर शून्य असतं तर हे वजा चार जे आहे ते इकडे प्लस होतात, एक्स बरोबर चार, एक्स बरोबर चार ही या एक्स ची व्हॅल्यू आलेली आहे. धन्यवाद.